मंडळी नमस्कार. सध्या मी करमाळा तालुक्यातील साडी या गावामध्ये, या गावामध्ये माझ्यासोबत बसलेला एक प्रगतशील प्रयोगशील शेतकरी मंडळी. प्रयोगशील शेतकरी का, ही मागे आपण जे सगळी बाग बघतोय, वाळलेल्या शेवग्या झाडांची बाग आहे. झाडं पाणी कमी झाल्यामुळे सोडून दिली, पण प्रयोगशील असणाऱ्या महादेव मोरे या तरुण शेतकऱ्याने एक वेगळा प्रयोग केला आहे. जी झाडं सोडून दिली मंडळी, त्या झाडांच्या बुडाला त्या ठिकाणी हा डिंक आहे. हा डिंक काढण्याचं काम प्रायोगिक तत्वावर प्रयोग म्हणून त्या ठिकाणी महादेव मोरे करताय. आणि या डिंकाची किंमत मंडळी बाजारामध्ये अव्वाच्या सव्वा आहे असं म्हणत नाही, कारण रिअलिटी वास्तविकता या ठिकाणी आहे. या डिंकाची किंमत किती?
500 रुपये किलोपासून 15,000 रुपये किलोपर्यंत.
500 रुपये किलोपासून ते 15,000 रुपये किलोपर्यंत हा डिंक विकला जातोय. आणि शेवगा जी झाडं पावसामुळे किंवा जी झाडं पाण्याअभावी सोडून गेली त्या झाडांपासून डिंक तयार करण्याचं काम प्रायोगिक तत्वावर प्रयोग म्हणून महादेव मोरे यांनी त्या ठिकाणी केला आहे. आणि हा प्रयोग महादेव मोरे यांचा सक्सेस झाला आहे. भविष्यामध्ये हा प्रयोग जसं शेवगा पाला पावडरीचा प्रयोग यांनी यशस्वी केला, तसंच शेवग्याचा डिंक विकण्याचा प्रयोगसुद्धा महादेव मोरे त्या ठिकाणी यशस्वी करून दाखवणार आहे. कारण हा डिंक जो आहे, हा डिंक त्यांनी काही व्यापाऱ्यांना त्याचे फोटो पाठवले, व्हॉट्सअपला व्हिडिओ पाठवले आणि हा डिंक सध्या बुक झालेला आहे. किती रुपये किलोने बुक झालेला आहे
5,000 रुपये किलो सध्या किलो.
मंडळी? 5,000 रुपये किलोने हा शेवग्याचा डिंक त्या ठिकाणी बुकिंग झालेला आहे. त्यामुळेच मी मग अशी म्हटलं, महादेव मोरे हा तरुण शेतकरी, प्रयोगशील शेतकरी आहे. ज्या गोष्टीमध्ये हात घालेल ती गोष्ट सक्सेस करणारा शेतकरी. एकीकडे सर्वसामान्य शेतकरी शेवगा शेतीमध्ये शेंगांचं उत्पादन घेतात, पण महादेव मोरे वेगळे आहेत, वेगळं तंत्र या ठिकाणी वापरतात. शेवगा पाला पावडर तयार करतायत, ती विकताय. आता शेवग्याचा डिंकसुद्धा त्या ठिकाणी प्रयोग म्हणून यांनी बनवला, झाडावर घेतला आणि हा डिंक आता विक्रीसाठी तयार झाला आहे. कमी प्रमाणे भविष्यामध्ये काही वर्षामध्ये डिंक विकण्याचं सुद्धा काम त्या ठिकाणी महादेव मोरे करणार आहे, तसा ध्यास त्यांनी या ठिकाणी घेतला आहे आणि यांचा प्रयोग या ठिकाणी सक्सेस झाला आहे. शेवग्याची जी झाडं पाण्याअभावी सुकून चालली होती त्या झाडांच्या बुडाशी हा डिंक तयार झाला आहे आणि हा डिंक नेमका कसा विकला जातोय, या डिंकाचे गुणधर्म काय, ही सगळी माहिती प्रयोगशील शेतकरी, एक तरुण शेतकरी महादेव मोरे यांच्याकडून आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
शेवगा शेती तुमची आहे, आता पाणी तर तुमच्याकडे कमी, झाडं सोडून दिली, मग डिंकाचं कसं काय आयडिया सुचली?
हं, हं. हो हो. नाही, आम्ही कसं आहे, एकतर म्हणजे हरणारे माणसं नाहीत.
बर
<laughs> नंतर काहीतरी त्याच्या ट्रायल म्हणून एक वेगळा प्रयोग मी एक वर्षापासून करत होतो.
बर
सुरुवातीला मी त्याला कोयत्याने वगैरे घाव घालून केला प्रयोग, पण तो काही सक्सेस झाला नाही.
बर
म्हणजे तेवढ्या प्रमाणात त्याच्यातनं आपल्याला काही बेनिफिट मिळत नाही.
हं, हं, हं.
मी एका झाडा वर्षापासून प्रयोग केले, पण तो फेल गेला.
हं.
नंतर मधल्या काळात मी एक ड्रिल मशीन खरेदी केली आणि त्याला होल मारले ड्रिलनं, पण तो बी काही तेवढा सक्सेस झाला नाही.
बर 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 बर
मग मागच्या आठवड्यामध्ये एक थोडा वेगळा प्रयोग केला, एक पोगर घेतली आणि हातोडी घेतली.
बर बर हां
पण ज्या ठिकाणी झाडाची नस आहे की जिथं बाबा थोडं त्याचं चिकट द्रव्य बाहेर येऊ शकतो, तशा ठिकाणी जर आपण घाव घातला, थोडं होल जर पाडलं, तर त्याच्यातनं आपण बघता की कसा डिंक बाहेर येतो.
हं, हं, हं. हां हां. म्हणजे हा डिंक सगळा बाहेर आलेला आहे.
हो, त्याच्यातून जवळजवळ एक झाडाला मी प्रयोग केला तर त्याचा मी 300 ग्रॅमपर्यंत डिंक काढलेला आहे आत्ता एका झाडापासून.
हां हां. एका झाडापासनं. बर बर.
म्हणजे आपण थोडं आणखी बी तेवढा अंदाज नाही, पण एक बुवा ॲक्युरेट कुठून येईन.
हं, हं, हं.
काही झाडं फेल बी जातात, एक 50% तर सक्सेस होत आहेत आता.
बर.
मग आता म्हणजे एक तर कसं होतं याच्यात, म्हणजे कमी पाणी, ज्यावेळेस पाणी नाही ना त्यावेळेस डिंक येतो.
हं. बर.
झाडाला जर तुम्ही पाणी दिलं तर त्या झाडाला डिंक येत नाही.
हं.
तसं आपण तो प्रयोग बी त्या साईडला केलेला आहे.
बर. हां हां.
जिथं काही थोडं झाडाला ओलावा वगैरे आहे त्या झाडांना बघितलं, पण त्या झाडांना म्हणावं तसा डिंक बाहेर पडत नाही.
हं, हं. पडत नाही. जिथं पाणी कमी तिथं डिंक येते.
येतो, भरपूर प्रमाणात येतोय त्याच ठिकाणी.
हां. तुम्ही ते होल मारलं, मग किती दिवसानंतर डिंक बाहेर आला?
आज जर मारलं तर एक 15 मिनिटात डिंक यायला चालू होतंय.
बरं. कलर पण दोन दिसत आहे, एक पिवळा कलर आणि असा एक डार्क कलर आहे.
हा दोन पद्धतीचा डार्क आहे, एक थोडं म्हणजे लाल कलर राहतोय आणि एक पांढरा कलर, दोन पद्धतीचे कलर एकाच झाडामधून येतात.
हां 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 हां. एका झाडामधनं.
म्हणजे तसं काही त्याचा आपल्याला अंदाज नाही आणखी, पण दोन कलरचा डिंक येतो झाडांना.
बरं. हं. तर हे विक्रीचं मग कसं तुम्ही 5,000 रुपये किलो म्हणताय, मग कसं नेमकं?
नाही, सध्या माझ्याकडे कस्टमर ऑलरेडी अवेलेबल आहेत.
बर
मी त्यांना एक महिन्यापासून वेटिंगला थांबवलं आहे.
बर बर बर.
मागच्या महिन्यामध्ये त्यांच्या ऑर्डर आल्या त्या की बुवा आम्हाला एक अर्धा किलो 1 किलो डिंक पाहिजे, पण आपल्याकडे नव्हता.
हं. बर.
मग मी ट्रायलसाठी मग बघितले प्रयोग करून ड्रिलनं वगैरे, पण येत नाही.
हां हां. हं,
पण ज्यावेळेस आपण त्याला पोगरने होलं मारले त्यावेळेस खूप छान पद्धतीने डिंक येतोय.
हं, हं. तुम्ही ते नस सापडायला पाहिजे म्हणतात, मग नेमकं काय?
नाही, त्याचं काय होतं, प्रत्येक भागात जर घाव टाकला आपण, होल मारला, तर त्याच्यातनं तो द्रव बाहेर येईन असं नाही.
हां हां. हं,
ठराविक असे काही पॉईंट आहेत झाडाचे, त्या ठिकाणीच तो डिंक बाहेर येतोय.
हं, हं. बर.
हो.
आणि तिथनं मग तो बाहेर आलेला डिंक काढून घ्यायचा.
हा, त्या आपण जर लगेच काढला तो चिकट असतो, तो काही एवढा व्यवस्थित येत नाही.
हं. हां. हं,
थोडा एक दिवस जर आज आपण काल याला घाव घातले होते, आज आपण आता कलेक्ट केला तर काही अडचण नाही हाताला वगैरे
हं, हं. झाड एकदम जमिनीलगत घालायचे का थोडे वरच्या लेवलला वगैरे?
नाही. त्याचं जेवढं तुम्हाला शिरा म्हणजे काय थोडं जिथं आपल्याला खात्री आहे की डिंक यायची तिथं जर केलं तरच येतं, वरच्या भागात येत नाही डिंक.
हां. येत नाही.
आता आपल्याला बरेचसे लोक म्हणतात की लाकडं येते, लाकडामध्ये काय शेवग्याच्या, पण लाकडामध्ये सोनं दललं आहे ते लोकांना माहीत.
हां, लाकडामध्ये सोनं धरलंय, बरोबर. आता तुम्ही म्हणा मग ते याचे गुणधर्म काय, याचे फायदा काय याचा?
आता डिंकाचा जो वापर आहे तो साधारणपणे तुमचे पेन किलर म्हणजे गुडघेदुखी, सांधेदुखी, मणक्याचे जे काही विकार असतील तुमचे, तर ते पूर्णपणे नष्ट होतात.
हं, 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 हं,
तुमचा पेन निघून जातो, म्हणजे जे काही तुम्हाला सांधेदुखी, गुडघेदुखी ते टोटल क्लिअर होऊन जाते.
हं, हं, हं,
त्याच्यासाठी खूप असा चांगला गुणधर्म आहे याचा.
हं,
त्याचबरोबर ज्या व्यक्तींना काही जुलाब वगैरे होतात त्यांच्यासाठी सुद्धा डिंक हा खूप गुणकारी आहे.
हं. डिंक कसा खायचा मग ते?
आता यामध्ये आपण ह्याला टॅबलेटमध्ये कन्वर्ट करू शकतो पावडर बनवून, किंवा आहे याचे छोटे छोटे तुकडे करून साधारणतः एक 500 mg किंवा 750 mg पर्यंत आपण घेऊ शकतो.
बर.
आता ओल्याचे जर बनवलं तर आपण ह्याची गोळी बनवू शकतो किंवा तुकडे केले तर हे होतात. किंवा आपल्याकडे टॅबलेट मशीन वगैरे आहे, त्याच्यावरती देखील आपण टॅबलेट बी बनवू शकतो डिंकापासून.
चघळून पण आपण खाऊ शकतो.
नाही, चघळून शक्यतो दात वगैरे पॅक होतात, चिकट राहतो ना, गिळून टाकणे, गिळून टाकणे.
बर, चिकट, जास्त चिकट असतो. बर, बाबळीच्या डिंकापेक्षा चिकट असतो का?
हो, थोडं चिंक म्हणजे जास्त चिकट राहतो डिंक.
बर,
हा शेवटी गुणधर्म त्याचा डिंकाचा म्हणजे चिकटपणाचा.
चिकटपणा. आता तुमचा हा प्रयोग यशस्वी झाला, परत मग आता प्रयोग कसा पुढे वाढवणार मग?
नाही, आता कसं होतं डिंकाच्या बाबतीत जर बघितलं, जेवढं झाडाचा बुंदा मोठा आहे तेवढा डिंक जास्त प्रमाणात येतो.
बर.
आता आपण याची गेल्या वर्षी थोडं खरड छाटणी घेतल्या कारणानं तेवढी झाडं काय आपले स्ट्रॉंग नाहीत, एकदम कमजोर झाड आहे ती, त्यामुळे डिंक कमी प्रमाणात. आता आपल्याला स्वतंत्र पुढील वर्षी एक प्लॉट आहे, त्यामध्ये थोडं झाडं डेव्हलप करून त्याचे बुंदे वगैरे मोठे करून डिंकाची शेती करायची. त्यामध्ये
डिंक सारखा म्हणजे उत्पादन कसं असतं याचं मग?
जास्त करून डिंकाचं उत्पन्न हे उन्हाळ्याचंच आपण घेऊ शकतो.
बर,
इतर वेळेस काही तेवढ्या प्रमाणात उत्पन्न येणार नाही, का तर जोपर्यंत झाडाला पाणी तोपर्यंत डिंक बाहेर येत नाही.
हां, बरोबर.
तुम्ही जर बघितले असेल पूर्वी बाबळीच्या किंवा लिंबाच्या झाडाला उन्हाळ्याचं डिंक जास्त प्रमाणात येतो.
बरोबर, हां.
मग कमी पाण्यात म्हणलं तर हा एक ऑप्शन चांगला आहे.
म्हणजे ज्यावेळेस पावसाळ्यात हार्वेस्टिंग संपतं आपलं, शेंगा संपल्यानंतर बाग सोडून देतो, त्यावेळेस पण डिंक घेऊ शकतो की आपण, फक्त त्याला ती काढण्याची आयडिया टेक्निक तेवढंच आपल्याला पाहिजे.
हो हो, घेऊ शकतो ना. टेक्निक आणि मार्केटिंग दोन गोष्टी महत्त्वाच्या राहतात. आज कसं होतं, आपण आता पाल्याचं वगैरे ऑल ओव्हर इंडिया आपण तर कुठे जात नाही, पण अख्ख्या सगळं संपूर्ण जगामध्ये ट्रान्सपोर्टेशनच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून आपण माल अगदी घरपोच देऊ शकतो. तसं या बी गोष्टीचं तुम्ही कस्टमरपर्यंत किती लोकांपर्यंत पोहोचताय आणि तुमचं
जो पहिला कस्टमर तुम्हाला सापडला त्याला तुम्ही कसं काय कन्व्हिन्स केलं?
नाही, आपण त्यांना पावडर दिले होते, पण त्यांना थोडं पावडर दिल्यानंतर मग चांगले फीडबॅक वगैरे आले.
बर, हां, विश्वास संपादन केला तुम्ही.
हां, मग त्यांच्या मला नंतर मागणी केली की बुवा आपल्याला शेंगाची एक पावडर पाहिजे आणि डिंक वगैरे पाहिजे.
हां, बर.
म्हटलं देतो मी तुम्हाला हे करून. आता शेंगाची बी आपण पावडर बनवलेली, म्हणजे बनवणार आहोत, एक त्याचे फ्लेक्स वगैरे वाळवून ठेवलेले आहेत.
बर, हां, बर
गेल्या वर्षी मग तो प्रयोग केला होता शेंगाचा, पण तो काही थोडा आपण ड्रायरमध्ये केला, पण तो फेल गेला, तेवढा सक्सेस झाला.
बर. म्हणजे वाळलेल्या शेंगाची पावडर तयार करायची आणि ती पण विकायची.
हो, पावडर करायची. त्याचे चांगले गुणधर्म आहेत. किंवा इतर ऑदर सीझनला ज्यावेळेस आपल्या भारतामध्ये शेंगेचं उत्पन्न नसतं त्यावेळेस सांबरामध्ये वगैरे वापरण्यासाठी किंवा भाजी बनवण्यासाठी त्याचे जे फ्लेक्स आहेत वाळलेले ते वापरता येतील, किंवा त्याची पावडर देखील आपण म्हणजे वापरून शेवग्याची टेस्ट घेऊ शकतो.
बर, पावडर.
हो.
तुम्ही आता प्रयोगच करत चाललाय, सगळे प्रयोग सक्सेस होत आहे. महाराष्ट्रामधला पहिला प्रयोग तुम्ही केला की पाल्याची पावडर तयार केली, तो प्रयोग सक्सेस झाला, राज्याच्या कानाकोपऱ्यात तुम्ही पोहोचला, देशाच्या कानाकोपऱ्यात पार नेपाळपर्यंत तुम्ही गेला.
हो हो
दुसरा प्रयोग तुम्ही आता करताय शेवगा डिंक.
हो.
तिसरा प्रयोग तुम्ही आता कुठला करताय? शेवगा शेंग पावडर.
शेंगाचं पावडर. हो.
मग हे सगळं करताना मग लोक नावं ठेवत असतील की हो भरपूर?
नाही, घरचेच म्हणतात काहीतरी करतोय.
हां, कारण डिंक आता काढायचं आणि विकायचं म्हटल्यावर लोक नावच ठेवणार की.
आणि हा, नावं ठेवतात, पण लोकांना म्हणजे आपण त्या गोष्टीकडे कधीच लक्ष देत नाही, कोण काय म्हणतंय, ज्याला काय बोलायचं त्याचा तो अधिकार आहे, पण आपला आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे.
हां, 5,000 रुपये किलो रेट अव्वाच्या सव्वा वाटतो हा.
नाही, क्वालिटीवरती आहे. लो क्वालिटीचं जर घेतलं तर मग त्या डिंकाचे रेट कमी आहेत ना.
बर बर.
आपले जर क्वालिटी कॉम्पिटिशन केलं बाकीच्या तुलनेत, आपले खूप एकदम स्टँडर्ड क्वालिटी आहे त्या तुलनेत.
हां, 5,000 रुपये किलो मग कुठे विकला जातो मला?
सध्या आपल्याकडे ऑनलाईनवर सगळं आपण कस्टमरला घरपोच देतो आणि पूर्वीचं आपलं नेटवर्क चांगलं आहे.
बर.
अगदी महाराष्ट्रातच नाही तर माझ्या जवळजवळ 70% माल हा महाराष्ट्राबाहेरच जातो आपला पावडरचा.
नाही, पण 5,000 रुपये किलोने घेणारा माणूस म्हणजे मार्केट मिळतं का तेवढं?
नाही, लोकांकडे सध्या पैसे आहेत आणि लोक हेल्थच्या बाबतीत तेवढे जागरूक आहेत.
बर.
तुम्ही जर क्वालिटी आणि हे दिलं, विश्वास संपादन केलं तर लोक 5 नाही तर मग 10,000 सुद्धा यायला तयार आहेत.
बर.
काही लोकांचं म्हणणं असतं की आता मला बरेच जण म्हणतात एक्सपोर्टमध्ये खूप डिमांड आहे.
हं, हं.
एक्सपोर्टपेक्षा इंडियन मार्केटमध्ये सुद्धा खूप लोक असे म्हणजे स्टँडर्ड खाणारे आहेत.
म्हणजे भारतातल्या मार्केटमध्ये सुद्धा 5,000 रुपये किलो डिंक घेणारे आहेत.
हो आहेत,
तुमच्याकडे तसं फोन येत असतील.
हो आहेत आहेत.
एका झाडाला किती डिंक तयार होतो साधारण मग?
नाही, आता काही तेवढा आपल्याकडे अनेक अभ्यास नाही. आता प्राथमिक स्टेजला आपण काढलेला आहे.
हां. हं.
एका झाडाला मी काढला आता काय मागील आठवड्यामध्ये तर साधारण 400 ग्रॅमच्या आसपास निघाला आत्तापर्यंत.
निघला.
पण त्याचा बुंदा खूप मोठा आहे, झाड खूप जुनं आहे आणि देशी आपलं गावरान शेवग्याचं आहे.
बर. हं. हं. नवीन प्रयोग 20 झाडांवर केला, सक्सेस झाला.
20मधले थोडे एक 6-7 झाडांना आला नाही, बाकीच्या झाडांना आला आहे.
बर. पण तुम्हाला आता नस सापडायला लागली.
नाही, थोडं आणखी कसं आहे, एवढं प्रॉपर अभ्यास नाही. एक आणखी थोडं एक महिना दीड महिन्यामध्ये मग पूर्ण कुठनं येतो कुठल्या पार्ट.
हां. पण तुमचा आता हाही प्रयोग सक्सेस होईल असं तुम्हाला गॅरंटी आहे, कारण तुम्ही पाला पावडर सक्सेस केली, तसं हाही सक्सेस होईल की प्रयोग तुमचा.
नाही नाही, हो 100% सक्सेस करणार आपण.
पुढं आता भविष्यात किती झाडावर तुम्ही करणार पुढच्या सीझन?
नाही, माझ्याकडे आता 4.5 एकरचा प्लॉट आहे हा.
बर बर.
आता थोडं म्हणजे हा म्हणजे काय हो केल्यानंतर कसं येतोय तो मला पाहायचा होता.
बरोबर. हां
आता एक 2-3 दिवसापासून ते कामालाच लागायचं त्याचं.
हां.
याचं कसं होतं, त्याला आपण जर हे केलं तर डिंक 2-3 दिवसामध्ये कलेक्ट केला तर रिटर्न नवीन डिंक बाहेर येतो.
परत बाहेर येतो तो, पहिला डिंक काढला का लगेच दुसरा लगेच येतो.
काढला की दुसरा येतो, नाही जर काढला तर येत नाही मग.
मग ही प्रक्रिया झाड सुके पण चालते का, म्हणजे पाणी न मिळे पण चालते का?
नाही आणखी बघावं लागेल आपल्याला का आपण एक 2 वेळेस 3 वेळेस तर काढून बघितलेलं आहे, पण डिंक येतो, थोडं प्रमाण कमी होतं जेवढं पाहिजे.
बर. हं, हं. तुम्ही म्हणताय की जिथं पाणी असेल तिथं डिंकच येत नाही मग.
नाही नाही, डिंक बाहेर येत नाही, त्यामध्ये
बर, म्हणजे झाड जोपर्यंत सुकलेलं आहे तोपर्यंत डिंक सोडत राहणार.
सोडत राहणार.
बर.
डिंक म्हणजे एक त्याच्यातला स्रव आहे, तो एक चिकट रूपात बाहेर येऊन त्याचा डिंक तयार होतो.
हां हां हां. प्रयोग सक्सेस झाला तुमचा.
हो, प्रयोग केला म्हणजे बऱ्याच दिवसापासून.
बर.
पाला शेतीत बी मी 1 वर्ष अगोदर ट्रायल केला होता.
हां.
त्यावेळेस कसं झालं की म्हणजे आपण मोठ्या शेंगाच्या झाडांचं करायचो पण तो सक्सेस होत नव्हता.
हं, हं, हं,
ज्यावेळेस आपण शेतीमध्ये त्याचं कमर्शियल लेवलला केलं त्यावेळेस मग तो सक्सेस झाला.
हं. आता पाला पावडर तयार करताय, किती एकर आहे? 1 एकरपासून करताय का?
1 एकरमध्ये आहे.
बर
शेवग्याचा प्रत्येक पार्ट विकला जातो, तो आपल्याला हळूहळू त्याच्यात हे करायचं.
बर
आता फुलं असतील फुलं विकल्या जातात, मुळा विकल्या जातात, साल विकले जाते.
बर. आणि लाकडं?
हो, लाकडं देखील विकलेली आपण, विकून टाकलेली.
शेवग्याची लाकडं सुद्धा. अहो रानात लोक बांधावर टाकून कुजवून टाकतात रानात.
नाही नाही, आपण महाराष्ट्रातलं पहिलं शेतकरी असेल की शेवग्याची लाकडं विकली होती, लोकललाच दिली होती आपण.
कुठं विकली लाकडं? बर, नेली का विकत नेली लोकांनी?
हो, ते त्यांची त्यांनी येऊन कटिंग करून कुट्टी वगैरे करून घेऊन गेले होते.
बर.
हो.
आणि बाकी मुळ्या वगैरे मग?
मुळ्याचा तर राजस्थानच्या काही भागात शेती होते, घनदाट लागवड करतात.
बर बर.
2.5 ते 3 महिन्यामध्ये नांगराने पलटी देतात, वरचा जो आहे तो पाला काढतात आणि मुळ्या ज्या आहेत त्या ओल्या मुळ्या 20 रुपये किलोने विकतात.
हां.
सध्या तरी आपल्याकडे नाही मार्केट उपलब्ध, पण बघू थोडं करू थोड्या दिवसामध्ये.
बर. आणि फुलं?
फुलं देखील 400-500 रुपये किलोने विकल्या जातात.
बर.
काही भागामध्ये तामिळनाडूच्या फुलांची शेती होती, शेवग्याच्या फुलांची शेती होती.
शेवग्याच्या? बर. मग ते खाण्यासाठी काय असं औषध?
400-500 रुपये खाण्यासाठी, म्हणजे त्याचं एकतर भाजी बनवून खातात, ओल्याचं बी जाते आणि वाळलेलं बी.
हं.
आता म्हणजे त्यामध्ये 2 ऑप्शन आहेत, किंवा काही पावडर बनवून देखील जाते.
हं. हं. तुम्ही सगळं ब्रँडिंग घरच्या घरी तयार करताय, काय फर्म तयार केलाय तुम्ही याच्यासाठी?
आणि आपलं संचेत फार्म्स अँड हर्बल म्हणून येतं.
बर.
वैयक्तिक आपल्याला जरी असं महादेव मोरे म्हणून लोक ओळखत असतील तरी आपलं जे सगळं ब्रँडिंग आहे ते संचेत फार्म्स अँड हर्बल म्हणून येतं.
हं. आता ही शेतकरी तुम्ही आहेत, मार्केटिंग करताना आणि विशेषतः शेवगा, आयुर्वेदामध्ये शेवगाला महत्त्व चांगलं आहे.
खूप महत्त्व आहे.
हे मार्केटिंग करताना मग लोकांनी विश्वास ठेवला होता का हो त्यावेळेस? पावडर असेल, तुमचं डिंक असेल.
नाही, सुरुवातीला 100 रुपये किलो जरी आपण पावडर दिली तर लोक घेत नव्हते, पण त्यावेळेस मी लोकांना आज देखील लोकल जे आहेत, अगदी आमच्या करमाळा वगैरे जे सिटीतले लोक आहेत किंवा कोण आसपासचे आहेत, त्यांना आज देखील आम्ही फ्रीमध्ये सॅम्पल देतो पावडरचे वगैरे.
हां. हं. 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 हं.
पण ज्यावेळेस रिझल्ट येतात त्यावेळेस 10 लोक जोडून देतात.
हं.
ते
पावडर किती याच्यावर चालते?
300 प्लस आजारावर चालते सगळं टोटल.
बीपी शुगरवर सगळं?
तुमचं अँटीऑक्सिडंट येतं, कॅन्सरसारख्या आजारावर सुद्धा उत्तम रीतीनं काम करतं.
बरं. कशी सेवन कशी करायची मग?
पाण्यामध्ये घेतले तर उत्तमच आहे, कोमट पाण्यामध्ये.
बरं.
आयुर्वेदिक औषधाचे जे रिझल्ट असतात ते शक्यतो कोमट पाण्यात येतात.
हं. बरं. मग सकाळी घ्यायची का संध्याकाळी?
2 टाईम अर्धा अर्धा चमचा घेऊ शकता.
कोमट पाणी टाकून ती घ्यायची.
हो, मिक्स करून घ्यायची.
हां, त्याचा रिझल्ट मिळतो.
हो, छान रिझल्ट आहे त्याचे.
डिंक शेतीचा प्रयोग केला, यशस्वी झाला, समाधानी आहात का?
नाही, कसं प्रयत्न करावं लागतं, लगेच पहिल्याच ह्याच्यात यश येत नाही.
पण बऱ्यापैकी यश आलं की तुम्हाला आता?
आत्ता चांगले म्हणजे ट्रायल केल्या सुरुवातीला आम्ही कसं कोयत्याने बघितलं, पण त्यात काही यश आलं नाही.
हां. हं. हं.
मग नंतर एक ड्रिल मशीन खरेदी केली मार्केटमधून, म्हणलं ड्रिल होईल डिंकासाठी, पण तो बी काही त्या प्रमाणात मला त्याचं बेनिफिट मिळाला, कुठंतरी यायचा आला तर नाही तर येत नव्हता.
खास डिंकासाठी? बर. हां. हां.
मग गेल्या आठवड्यामध्ये एक थोडा वेगळाच प्रयोग करू म्हटलं, त्यावेळेस पोगरनेच होलं मारले त्याला, त्याच्यातनं चांगलं तयार होतं ते.
हं. त्यातनं तयार झाला. किती डिंक आता सध्या साठलाय तुमच्याकडं?
माझ्याकडे सध्या एक 700-800 ग्रॅम आहे आता,
किती रुपयेने? 5 रुपये किलोने, म्हणजे 2500 रुपयाला अर्धा किलो झाला.
5000 रुपये किलो, 2500ला अर्धा किलो.
अर्धा किलो होईल का तयार सगळा?
नाही, आता टोटल फायनली वाळून आहे तर 700-800 ग्रॅम डिंक आहे आपल्याकडे, एकदम वाळून तयार झालेला.
बर
याच्यामध्ये कसं चिकटपणा असतो आणि थोडं वाळवावं लागतं. 2 दिवस जर आपण वाळवला तर पूर्ण डिंक एकदम कोरडा सुका तयार होतो.
बर बर. हं.
आणि ते जो डिंक तयार होतो 700-800 ग्रॅम, त्यालाही मार्केट तुमचं तयार आहे.
आहे आहे, तयार आहे.
त्यामुळे आता पुढे भविष्यात वाढ होणार.
नाही, आता आपण कसं म्हणजे इतके दिवस आपण तिकडे होते मागणी, पण थोडं आपण बी एवढं लक्ष दिलं नव्हतं डिंकावर थोडं.
पण आता सक्सेस झाला ना तुम्ही आता याच्यात.
हो, अगोदर कसं थोडं पाल्यामध्येच आपण नवीन होतो, त्याच्यावरच लक्ष दिलं होतं.
हां, आता पाल्यामध्ये सक्सेस झाला, आता याच्यातही सक्सेस झाला, आता पुढे वाढवणार तुम्ही.
हो. नाही, आता काही नवीन नवीन प्रयोग चालूच आहे इथं प्रत्येक ह्याच्यावरती.
पण प्रत्येक प्रयोग तुमचा यशस्वी होतो, त्यामुळे समाधान असेल की तुमचं.
नाही, थोडं काय मागच्या काळात जे काय आपलं नेटवर्क आहे 4-5 वर्षापासून बाहेरच्या राज्यात किंवा थोडं म्हणजे महाराष्ट्रात, त्याचा कुठंतरी आता फायदे व्हायला लागलेत.
नवीन प्रयोग यशस्वी व्हायला लागला, समाधानी आहात तुम्ही.
हो. हो, याचं कसं राहतं, मार्केट वगैरे कुठं नाही की तुम्ही माल तयार केला आणि आडत्यावर नेऊन टाकला आणि विकला.
हां.
याचं मार्केटिंग कसं आपल्या हातामध्ये. आता पाल्याच्या बाबतीत बघितलं तर 80च्या कमी आजपर्यंत कधीच पाला विकत नाही.
बरं. आणि पावडर?
तसं तुम्ही पावडरचं म्हणजे थोडं कस्टमरवर आहे.
बरं
पावडरमध्ये 100 रुपये मिनिमम रेटपासून पुढे पावडर विकल्या जाते, पण कस्टमरचा विश्वास पाहिजे.
बरं. हां,
आणि म्हणजे त्याच्यात कसं होतं, रेटचं गॅरंटेड आहे की बुवा काय 80
तुम्ही पाला जास्त विकतात का पावडर मग?
नाही, घरचा जो आहे माझा टोटल तो पूर्ण आपण पावडरमध्येच कन्वर्ट करून पॅकिंगमध्ये देतो.
बरं.
शेतकऱ्यांचे जे माल येतात आपल्याकडे ते जे आहेत ते आपण डायरेक्ट ट्रान्सपोर्टला टाकून डायरेक्ट त्याचं पालाच देतो बाहेर.
बरं बरं.
हो.
आणि मग आता डिंक पण तुम्ही आता ट्रायल बेस सुरू करणार आता.
हो.
तर मंडळी, आपण पाहिलं महादेव मोरे नावाचे हे प्रयोगशील तरुण शेतकरी. शेवगा शेती आहे, शेवगा शेंगा विकायची पण फारसं उत्पन्न मिळत नव्हतं. कालांतराने शेवगा पाला विकायला लागले, कालांतराने त्यातही बदल केला, पुन्हा नवीन प्रयोग केला, पाल्यापासून पावडर तयार केली आणि पावडर सध्या ते विकताय. आणि आता नवीन एक भन्नाट प्रयोग केला 20-22 झाडांवर की शेवग्याचा डिंक, पाणी कमी झालं, झाडं सोडून दिली आणि सोडून दिलेल्या झाडांवर प्रयोग केला आणि डिंक तयार केला. हा डिंक सध्या आपण या ठिकाणी मंडळी पाहतोय. हा डिंक 5000 रुपये किलोने त्यांच्याकडे मागणी आहे. 700 ते 800 ग्रॅम डिंक सध्या ते विकणार आहेत. प्रयोगशील शेतकरी आहेत महादेव मोरे. महादेव मोरे यांनी सांगितलं, तुमच्याकडे जी काही शेती असेल, जेवढी काही तुटपुंजी किंवा जास्त शेती असेल, या शेतीमध्ये पारंपरिक पिकं घेण्याऐवजी या शेतीमध्ये आधुनिक शेती करा, या शेतीमध्ये वेगवेगळे हटके प्रयोग करा, प्रयोग नक्कीच त्या ठिकाणी यशस्वी होईल. आणि अनेक प्रयोग केले महादेव मोरे यांनी, शेवगा शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग केले, ते सगळे प्रयोग त्या ठिकाणी संयम राखून शेती केली, प्रयोगामध्ये जिद्द चिकाटी वापरली, मेहनत केली, कष्ट केले आणि सगळे एक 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 प्रयोग महादेव मोरे यांचे यशस्वी झाले आणि ते सगळे प्रयोग सक्सेस झाले. आणि त्या प्रयोगातून निघालेलं उत्पन्न करमाळा तालुक्यामध्ये नव्हे, सोलापूर जिल्ह्यामध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये नव्हे, तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये विकण्याचं काम महादेव मोरे या ठिकाणी करतायत. त्यांच्या शेवगा पाला पावडर त्या ठिकाणी भारताच्या सर्व कोपऱ्यामध्ये, नेपाळपर्यंत, नेपाळच्या बॉर्डरपर्यंत या ठिकाणी पाला पावडर पोचली आणि भविष्यामध्ये काही दिवसामध्ये डिंकही त्या ठिकाणी पोहोचेल, बरोबर का नाही?
हो.
डिंकही त्या ठिकाणी पोहोचलेला आपण त्या ठिकाणी पाहू. मंडळी, शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी प्रयोग केले आणि शेतकरी सतत प्रयोगशील राहिला तर शेती ही शेतकऱ्याला परवडते आणि काळ्या मातीमधून सोनंसुद्धा शेतकरी पिकवू शकतो. यांनी आज या ठिकाणी सोनं पिकवलं, याचा किंमत मंडळी 5,000 रुपये किलो आहे. मंडळी, असेच नवनवीन यशोगाथा, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून रोज आपल्याला नवनवीन शेतीविषयक हटके प्रयोग असणारे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील.